केले होते एवढ्या मीटिंग होत आहेत सरकारनी एवढं मनावर घेतलंय त्याचा अर्थ अप्रतिम रस्ता अप्रतिम इन्फ्रास्ट्रक्चर अप्रति तिथे असेल पण आज जातानाच लक्षात आलं की प्रचंड थी प्रचंड खड्डे आणि रस्त्याची जातानाचंड दुर्दशा मी पाहिली माझ्यासाठी धक्कादायक होती आणि एवढ्या मोठ्या ज्योतिर्लिंगाला जाताना ही जर इन्फ्रास्ट्रक्चरची परिस्थिती असेल तर ही अतिशय दुर्दैवी आहे आणि महाराष्ट्र सरकार एवढा निधी जर त्याच्यावर टाकत असेल तर हा निधी जातं कुठे केंद्र सरकार मधून आम्ही अनेक वेळा निधी आणतो गडकरी साहेबांचं बारीक लक्ष असतं प्रत्येक रस्त्यावर आणि जर आम्ही एखादा रस्ता चांगल्या दर्जाचा नाही झाला केंद्र सरकारचा आणि गडकरी साहेबांकडे आम्ही गेलो तर त्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट केलं जात अशी अनेक उदाहरणही मी तुम्हाला दिसू शकतो पण अशी परिस्थिती महाराष्ट्रात दिसत नाही अर्थातच ह्या रस्त्यांना एवढे खड्डे होते आता तीसच किलोमीटर आहे पण मला जायला एक तास आणि यायला एक तास लागला आणि परिस्थिती रस्त्याची स्थानिक लोक या सगळ्या प्रेसवाल्यांना माझ्यापेक्षा जास्ती पाहिजे त्यामुळे एवढा मोठा निधी जर विकासाला पडतो मग त्याचा दर्जा जर दर नसेल अर्थातच त्याची इन्क्वायरी झाली आज आत्मशोक आप

तर कितीही सरकारने सांगितलं की फार इन्व्हेस्टमेंट झाले आहेत अशी परिस्थिती नाही आणि बेरोजगारी किती वाढते हे हा डेटा सांगतोय महाराष्ट्र सरकारचा नावाच्या कंपनीने दहा हजारहून जास्त नोकऱ्या कमी केलेल्या त्याचबरोबर टॅरिस मध्ये जर काही नवीन नियम कायदे अमेरिकेने लावते आणि सर्व्हिस इंडस्ट्रीवर त्याचं प्रेशर आलं तर आपल्या सॉफ्टवेअरचं काय होईल हे एक मोठं आव्हान फक्त महाराष्ट्र नाही देशासमोर आहे त्याच्यामुळे एकीकडे टॅरिफ एकीकडे जिओ पॉलिटिकल सिच्युएशन जगामध्ये दुसरीकडे आपल्या आजूबाजूला मग नेपाळ असेल बांगलादेश असेल श्रीलंका असेल पाकिस्तान असेल इथली परिस्थिती आणि त्याचबरोबर आपली ही जी सगळी अर्थव्यवस्था आहे ती ज्या वेगाने त्याचा विकास व्हायला पाहिजे होता त्याला मेजर रिफॉर्म्स म्हणतात इंग्रजीमध्ये ते काही फारसे न केल्यामुळे आम्ही जीएसटी जीएसटीचे काही नवीन नियम कायदे त्यांनी त्याचे आणले त्याचं स्वागत करतो आम्ही शिरा का ही गोष्ट जीएसटी आणल्यापासून हे बदल करा हे वारंवार चिदंबरम साहेब म्हणत आले पण हे या सरकारने केलेलं नाही शिरा का होईना आम्ही केलंय त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत पण कालच ठरवेल की त्याच्यामुळे किती बदल अर्थव्यवस्थेत एक बाजू आणि दुसरीकडे महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती आता आणि शशिकांतजी हे दोघही महाराष्ट्राच्या असेंब्लीमध्ये आहेत विधान भवनात जातात ते त्यांना माझ्यापेक्षा जास्त नंबर माहितीये किती अडचणीत महाराष्ट्र आहे आर्थिक परिस्थिती किती अडचणीत आलेली आहे स्कॉलरशिपचे पैसे शिक्षणाचे मुलांना मिळत नाहीयेत आता त्याचबरोबर लाडक्या बहीण योजनेच्या पन्नास पंचवीस लाख महिलांची नावं कमी केली आहेत मला खूप विनम्रपणे महाराष्ट्र सरकारला विचारायचंय की पंचवीस लाख नाव कमी झालीच कश। ना कशी आणि झाली तर त्यांचं उत्तर हे निकषात बसत नाही मग पहिल्यांदा कशी निकषात बसतील मग तेव्हा इलेक्शनच्या आधी कशी काही बसली म्हणजे ऑक्टोबर मध्ये असं कुठला निकष मग त्यांनी जर निकष बदलला असेल तर तो महाराष्ट्राला त्यांनी पाहिजे त्यामुळे स्कॉलरशिपचे पैसे वेळेवर घेत नाहीत कॉन्ट्रॅक्टर्स म्हणा ना पण जलजीवन मिशनची जी कामाची काय परिस्थिती आहे संपूर्ण राज्य गप्प त्याच्यात आत्महत्या झाल्यात शेतकऱ्यांना सरसकट कर्ज माफी करू हे तुमच्या चॅनलनी वारंवार दाखवले दोन्ही उपमुख्यमंत्री आणि माननीय मुख्यमंत्र्यांचा स्टेटमेंट आहे आणि देवा भाऊ आता असं म्हणतात की जेव्हा योग्य वेळ येईल ती आता संपूर्ण महाराष्ट्रात ओला दुष्काळ आहे माझी विनम्र विनंती ही टॅगलाईट यांच्याच सरकारचे आणि योग्यच वेळ आहे सरसकट कर्जमाफी महाराष्ट्रात झालीच पाहिजे आणि ज्या नाशिक जिल्ह्यात आपण आज आहोत ह्याच नाशिक जिल्ह्यातल्या प्रत्येक वर्तमानपत्रात आज सकाळी बातमी मी वाचलेली आहे की असे शेतकरी आहेत ज्यांनी प्रचंड अडचणीत आहेत आणि त्यांनी त्यांच्या शेतीमध्ये काळे झेंडे लावलेले आहेत हे कधी असं झालेलं पाहिजे नाही म्हणजे एकीकडे ह्याच सरकारमधले मंत्री पाटील म्हणतात की जानेवारी पासून ह्या महिन्या सप्टेंबर पर्यंत दर तीन तासाला एक शेतकऱ्याची आत्महत्या होते दर तीन तासाला एक शेतकरी आत्महत्या करतोय नुसता आरोप नाही आहे माझा हा डेटा डिव्हिड आहे हे स्टेटमेंट माझं नाही हे मकरंद रामा पाटलांनी असेंब्लीमध्ये केलेलं स्टेटमेंट म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्महत्या शिक्षकांच्या आत्महत्या जलजीवन मिशनच काम करणाऱ्यांच्या आत्महत्या अशा एकीकडे समाजाचे इतके एक घटक आत्महत्या करतायत दुसरीकडे स्कॉलरशिप कमी झाल्या आहेत आता पैसे डिपार्टमेंटचे इकडले तिकडले वळवले जात आहेत आर्थिक परिस्थिती काय आहे मी काय तुम्हाला वेगळं सांगायची गरज काही भाजपच्या जळगावच्या बैठकीमध्ये गिरीश महाजन यांनी की विरोधकांचं कोर्ट बंद तर त्यांना भाजपमध्ये घेऊन भाजपमध्ये प्रवेश लोकशाही आहे दडपशाही नाही हा देश भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालतो हा काय कोणाच्या मनमर्जीने चालत नाही आणि सगळेच काही ईडी सीबीआय ला घाबरत नाही काही आमच्यासारखे लोक आहेत या देशामध्ये जे आजही लोकशाहीवर विश्वास ठेवतात आणि ज्या संस्कारात आपण सगळ्या वाटोय त्याच्यात विरोधकाचं स्थान खूप महत्वाचं आहे एका सशक्त लोकशाहीमध्ये लोक असले पण विरोधकही असला पाहिजे यालाच तर लक्ष कोरोनाच्या सुनावणी आहे आणि त्या सगळ्या संदर्भामध्ये कलेक्टरांना काही अधिकार देण्यात आलेले होते त्याबाबतच्या स्थगितीच्या संदर्भामध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे

म्हणजे जेव्हा ती जॉईंट पार्लमेंटरी कमिटी केली होती त्या जॉईंट पार्लमेंटरी कमिटी खूप अंडा झाली कारण का विरोधी पक्षाचं कोणी काय ऐकूनच घेतलं त्यामुळे दुर्दैव आहे की ज्या जॉईंट पार्लमेंटरी कमिटी मध्ये सगळ्यांची मतं घ्यायची असतात त्याच्यात विरोधी पक्षाला ती मतं आहेत किंवा डिसेंट नोट जी आहे त्याला काहीच मत दिलं नाही त्याला घेण्याची भूमिका की चारें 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 चारें। <हिए> तर त्याला लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार माननीय मुख्यमंत्र्यांचं ते मत असेल पण एक गोष्ट ते मान्य करतात ना की प्रॉब्लेम तर आहे हा खूप गांभीर्याने घेण्यासारखा विषय आहे याची परिस्थिती राज्यात आपण बघतोय चिंताजनक आहे काय आणि हे फक्त मी म्हणत नाहीये मला असं वाटतं आज पत्रकारांची जेव्हा आम्ही बोलतो आता विचारा सगळे पत्रकार असतील आपल्या ओळखीचे लोक असतील साहित्यिक असतील डॉक्टर असतील इंजिनियर आम्ही सगळ्यात प्रोफेशनल लोकांची बोलतो जो असेल ज्याला या राज्याची या काळ्या मातीची या महाराष्ट्राच्या भारतावर प्रेम आहे मग ती कालची मॅच असेल आतंकवादी बेलगामचा हल्ला असेल

एकीकडे ज्या कुटुंबाचे अश्रुई पुसते गेलेले नाही कुटुंबाना नोकऱ्या देणार होते सरकार अजूनही त्यांच्या नाही आणि अशी परिस्थिती असताना तीन ओळी मला अजूनही आठवत आम्हाला जेव्हा ब्रिफिंग केलं होतं तेव्हा तीन ओळी आम्हाला सांगायची ब्लड अँड वॉटर कॅनॉट म्हणजे रक्त आणि पाणी हे कधीच एकत्र जाऊ शकत नाही ट्रेड आणि टॉक्स म्हणजे व्यवहार आणि त्यांच्याशी चर्चा हे कधीच होऊ शकत नाही आणि तिसरं होत ट्रेड अँड टॉप टॉप ऑपरेटिक्स काय होतं बघा ट्रेड आणि टॉप वॉटर आणि हे आणखीनेट्रिसिटी त्यांची एक लाईन आहे त्याच्या तीन त्यांनी आधी टाकल्या होत्या जोपर्यंत आतंकवाद संपत नाही तोपर्यंत आम्ही पाकिस्तानची बोलणार नाही त्याच्यामुळे आतंकवाद संपलेला आहे का किंवा ऑपरेशन सिंदूर संपेस्टोर रेकीकडे भारत सरकार म्हणतो ऑपरेशन सिंदूर चालू आहे दुसरीकडे म्हणत की ऑपरे क्रिकेट काल खेळलेलं आहे पण दुर्दैवी आहे की म्हणजे आम्ही पण त्यांच्या बरोबर उभार आम्ही ऑपरेशन सिंधूच्या वेळेस का सरकार बरोबर ताकदीन उभं राहिलो कारण <laughs> आम्हाला वाटत होतं की भारतावर हल्ला झालाय सगळं राजकारण बाजूला सव्वीस कुटुंब आपण गमावली आहेत आपले सव्वीस लोक आणि या आतंकवाद्यांना थारा देता कामा नये आणि भारत सरकारनी मला आठवत त्यांचं एक स्टेटमेंट होत की दिस इज द न्यू नॉर्मल घर मे घुस के मारेंगे आठवत असेल तुम्हाला सगळ्यांना तुमच्याच चॅनल चान मध्ये हा घर मे घुस के मारेंगे आणि दिस इज द न्यू नॉर्मल की तुम्ही अटॅक केला तर इथून करारा जवाब मिलेगा का पण त्यामध्ये क्रिकेट होतं ते मला खरंच माहिती नव्हतं मी तुमच्यासारखी भाबडी होते आणि माझा विश्वास होता की भारत सरकार त्यावेळेस खरंच काहीतरी करारा जबाब देईल पण हे दुर्दैव आहे की फक्त मग मला असं वाटत जे इंदिराजींनी केलं त्याचा आपल्याला सार्थ अभिमान असला पाहिजे खरंच तेव्हा करारा जवाब दिला होता इंदिराजी त्यांनी अर्धवट सोडले नव्हते जागा ना आणि करायला विचार फसवलं या देशालाच फसवलंय आम्ही विश्वासाच्या नात्याने निघलो भारत सरकारने आम्हाला देशाचे दूत म्हणून पाठवलं आम्ही देशासाठी आमच्यासाठी देश पहिला मग राज्य मग पक्ष आणि मग कुटुंब मग देशासाठी त्यावेळी आदरणीय पवार साहेब पहिले होते म्हणणारे आणि काँग्रेस पार्टी हो हो ता ही ताकदीनी मोदी सरकार बरोबर का कारण का तो आतंकवादी हल्ला होता काँग्रेस पक्षाने ना आम्ही हो केव्हा कुठल्याही विरोधी पक्षांनी तेव्हा या सरकारवर एक एवढी पण टीका टिप्पणी केली नाही कारण का आतंकवादी हल्ला होता त्या देशाच्या ऐक्याचा सुरक्षिततेचा विषय होता म्हणून विश्वासाच्या नात्याने आम्ही या सरकारवर बरोबर राहिलो आणि आम्हाला प्रचंड फसवण्यासारखं वाटतंय आणि अस्वस्थ वाटतंय कारण का आम्ही त्या सोबीच कुटुंबाची आमचं सगळ्यांचं नात आहे आम्ही त्यांच्या घरी जाऊन आलो पुण्यामधली दोन मी कुटुंबून दोन वेळा तीन वेळा त्यांच्याशी बोलते भेटते इतके अस्वस्थ होते काल सगळ्यात कधीतरी त्यांचं दुःख कोणीतरी समजून घ्यावं इतकं असौ हो सरकार विनायक माहिती काय युवा कोण सुधारणा कायदे होतात सुप्रीम कोर्टात सुनावणी होते कोर्टाने आता असं म्हणत की पाच सदस्य बिगर मुस्लिम होते असं की पाच ची तीन वरती असते

ज्या पाकिस्तानची तुम्ही ना बोलायला तयार आहे मिळेल असं जेव्हा वक्तव्य सातत्याने केंद्र सरकार फक्त कधीही पाकिस्तानची आम्ही चर्चा करणार नाही आम्ही त्यांचं पाणी बंद करू इथे तुम्ही आमचं रक्त एक झेमला जर आलं तर आम्ही तुमचं पाणी बंद करू आम्ही तुम्ही तुमच्यावर कुठलाही व्यवहार करणार नाही हा इट वॉज केर टॉक्स डोंट गोट टुगेदर ट्रेड अँड टॉक्स डोंट गोट टुगेदर अँड वॉटर अँड ब्लड विल नॉट ग्लो टुगेदर अशा या तीन लाईन्स केंद्र सरकारने काय झालं कधीतरी त्या कुटुंबांना जाऊन विचारा त्यांचं धमक काय त्यांची एक महिना मला नेहमीच सांगते की मी आजही जेव्हा डोळे बंद करते तेव्हा फक्त ज्या माणसाने त्यांच्या पतींची निर्दोष हत्या केली त्या हत्यानाचा चेहरा त्यांना दिसतो अजूनही त्यांना झोप लागत नाही अजूनही त्या मायलेखी नावडलेल्या आहेत त्याचं उत्तर मार भारत सरकारला द्यावं लागेल नाही या मुंबईमध्ये जवळपास पंचवीसहून अधिक एस आर ई प्रकल्प जे आहेत ते मुख्यमंत्र्यांच्या जवळच्या एका व्यक्तीला गेलेल्या आहेत आणि या सगळ्या संदर्भात चौकशी करण्याची मागणी आता काँग्रेसकडनं करण्यात येते त्या व्यक्तीला मुंबई महानगरपालिकेमध्ये जे सफाई कर्मचारी आहेत त्यांची

मला असं वाटत की म्हणूनच आदरणीय पवार साहेब जे म्हणतात ते हेच आहे मुद्दा की आज कुठेतरी हा जो विस्कळीतपणा आलाय हा जो अस्वस्थतापणा आलाय हा सातत्याने राज्यात माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना मी अनेक वेळा विनंती केली की ऑल पार्टी मीटिंग बोलवा दुसरी ऑल पार्टी मिटिंग बोलवा पहिल्या टप्प्यात दुसऱ्या टप्प्यामध्ये असेंब्लीचा एक स्पेशल सेशन होला उद्या ना आरक्षणावर चर्चा समाजातले जे काही घटक असतील मराठा दरदर लिंगायत असतील जे कोणी घटकांच्या त्याची चर्चा तर झाली पाहिजे लोकशाही आहे दडपशाही नाहीये आणि असं नाही आहे की जर विरोध केला म्हणून चल बाबा भाजपमध्ये दुर्दैव आहे की महाराष्ट्रातला म्हणजे माझा भारतीय जनता पक्ष हा एक खूप सिरियस पक्ष होता की त्याचे खूप सुसंस्कृत नेते पार्लमेंट मध्ये फार जवळून पाहिजे नवीनदा विचार येतोय भारतीय जनता पक्षाला एका सशक्त लोकशाहीसाठी आणि मराठा समाजात जे मोठे नेते आहेत ते या संदर्भात काही बोलत नाहीत त्यांनी बोललं पाहिजे दोन समाजामध्ये नेट निर्माण होते आहे त्याचे बोलत नाही कोणाच्या पण हा जो जी आर पी आहे त्यामुळे मराठा समाजाला फायदा होईल असं वाटलंय माहिती नाही आम्ही पण वाट बघतोय म्हणून तर मुख्यमंत्र्यांनी अनेक वेळा मागणी केली आहे की मा, वर्तमानपत्रांमध्ये आणि मीडिया चॅनल्स मध्ये खूप कन्फ्युजिंग सगळं माहिती आहे कळतच नाही की नक्की कुणाला काय काय म्हणतात माननीय मुख्यमंत्र्यांनी एक सविस्तर प्रेस कॉन्फरन्स द्यावी एक चांगलं प्रेझेंटेशन करावं सोप्या भाषेत म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच कळेल की कुणाच्या काय पडले लागलाय का इथे लागलाय समजलं तरी आमच्या आम्ही सगळ्यांनीच केलेलं आहे पण त्याच्यात पण कुणाला काय मिळणार आहे नक्की सरकार एक म्हणत आहे टेलिव्हिजन एक म्हणत आहे वकील एक म्हणत आहे त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी खूप चांगलं प्रेझेंटेशन करावं आणि त्यांनी आम्हाला सगळ्यांना समजून सांगावं बाबा नक्की कोणाला कसे काय करायला निर्णय त्यांचा आहे ना